रायगड म्हणलं की तुम्हाला वाघ्यात म्हणजे कुत्र्याची प्रतिमा येते का शिवाजी महाराजांची प्रतिमा येते? मग ते कुत्रं बघा, तिथलं ते लांब हे एवढं लांब कानाचं कुत्रं बघितलं का इंडियामध्ये कुठं असते? मोठमोठे, मी छोटे तर सोडूनच आहे, मोठे. चॅरिटी किती करतात, म्हणजे जे खऱ्या अर्थाने गरजू आहेत, चॅरिटी म्हणजे यांना जागा फ्रीमध्ये दिली, फुकटात दिली जाते की त्यांच्या त्या जागेच्या माध्यमातून आपलं त्यांना जी दिलेली जागा आहे जी त्यांना एरवी पैसे देऊन विकत घेता आली नसती ऐन मोक्यावरती जागा, तर त्यांनी जे गरजू लोक आहेत त्यांना फ्रीमध्ये त्यांचं मेडिकल ट्रीटमेंट करावी. असं कोणी करत नाही. त्याचं ऑडिट झालं पाहिजे आणि जे जे ज्यांनी ज्यांनी केलं नाही त्यांच्यावर कडक कारवाई केली पाहिजे. म्हणण्यापेक्षा मला वाटतं ते सरकारने परत ते हॉस्पिटल ताब्यात घ्यावं आणि चांगले जे NGOs आहे किंवा हे असं त्याला चाललं.
पण दीनानाथ रुग्णालय त्यांची चूक मान्य करायला तयार नाहीये.
अहो ते कोण, तुम्ही तुमची चूक मान्य कराल का? ते का मूर्ख आहेत? हो आम्ही केलं म्हणायला, आपल्याला माहित आहे ना, दिसतंय ना. मग
उद्या अमित शहा रायगडावर येत आहेत. रायगडावर
हा एक लक्षात घ्या, waghya मला एक समजत नाही, रायगड म्हणलं की तुम्हाला वाघ्यात म्हणजे कुत्र्याची प्रतिमा येते का शिवाजी महाराजांची प्रतिमा येते? मग
तो मुद्दा सध्या घेतला जातो.
ते सगळे पैसे मला सांगा, इंदोरचे होळकर असतील, बडोद्याचे गायकवाड असतील, त्यानंतर ग्वाल्हेरचे शिंदे असतील, नागपूरचे भोसले असतील, ही सगळी छत्रपती शिवाजी महाराजांची ही सरदार होती, चिफ्टन्स होती. कालांतराने काय झालं, काय झालं, तो भाग वेगळा आहे, म्हणजे वस्तुस्थिती नाकारता येत नाही ना. ब्रिटिशांबरोबर त्यांनी ब्रिटिशांना ज्यांचा अधिकार नसताना त्यांनी सांगितलं की तुम्ही त्यांच्यासाठी का काम करताय, तुम्ही स्वतः आम्ही तुम्हाला राजे म्हणून तुम्हाला मान्य देतो. ही ब्रिटिशर होते कोण, हा देश आपला आहे, त्यांनी त्यांना सांगितलं. ते एवढं मग अधीन झाले की महाराजांच्या बद्दल प्रति प्रेम असताना देखील जे पैसे दिले ब्रिटिशांनी त्यांच्या विरोधात ऍक्शन घेऊ नये म्हणून त्यांच्या समाधी करता दिले देण्यात आले ते महाराजांच्या. त्यांनी हे केलं. कुठला वाघ आहे त्याचं ते कुत्रं बघा, तिथलं ते लांब हे एवढं लांब कानाचं कुत्रं बघितलं का इंडियामध्ये कुठं?
हटवण्याची मागणी
ही सगळी ब्रिटिशरची कुत्री होते ना, आली आली हीच कुत्री ब्रिटिशर.
ते हटवण्याची मागणी sambhajiraje
हा फेकून टाका, कशाला त्याचं कौतुक जास्त हवं आहे. तर उद्या काय त्याचं दणकाने टाकून द्यायचं, एवढं काय किती विचार करायचा.